स्टार प्रवाहवरील yed lagla premach ही मालिका सध्या चांगलीच गाजते. कथानकामुळे रंजक वळण आलेलंही पाहायला मिळतंय. तर आषाढी एकादशी निमित्त रायाचा मालिकेतला बदललेला लुकही आपण पाहिला. मंजिरीवर लागलेल्या खोट्या आरोपामुळे गावात तिची खूप बदनामी होते. तिला या सगळ्यात अडकवण्यासाठी हा डाव केलेला असतो हे रायाच्या लक्षात येतं. मालिकेच्या आगामी भागांमध्ये अनेक ट्विस्ट अँड टर्न्स पाहायला मिळणार आहेत. राया मंजिरीला गावात पुन्हा एकदा मान मिळवून द्यायचं वचन घेतो आणि तिचे पाय धरतो. पाहूया या भागाची खास झलक.
विठुराया, दर आषाढीला मी या यशात तुला भेटायला येतो आणि आई गाई बाईला मान देईन असा सबूत देतो. माझी रखमाई कोणत्या रूपात दर्शन देईल हे सांगता येणार नाही. जय हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
मला माफ कर मीच पाय, या तुझा गेलेला मान मिळवून देणार आणि तुझ्या बदनामीचं कारस्थान करणाऱ्या सैतानाला उघडा पाडणार.
रायाचा बदललेला लुक तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा आणि पाहायला विसरू नका yed lagla premach बावीस जुलै रोजी रात्री दहा वाजता फक्त आपल्या स्टार प्रवाहावर. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.